मुख्यमंत्र्यांनी एका जिल्ह्यामध्ये किती वेळेस यावं? माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये हा माणूस अडीच वर्षामध्ये वीस वेळेस आला, वीस वेळेस. एका जिल्ह्यामध्ये अडीच वर्षामध्ये वीस वेळेस येणारा जर कोणी मुख्यमंत्री असेल तर त्यांचं नाव एकनाथरावजी शिंदे साहेब आहे. योजना किती राबवाव्या? मुलींच्या शिक्षण मोफत, एस टी मध्ये महिलांना अर्ध तिकीट, माझी लाडकी बहीण, महिला सक्षमीकरणाकरता बचत गटांकरता पाठबळ, पुरुषांकरता योजना राबवली, माझ्या लाडक्या भावांकरता योजना राबवली. एवढं करत असताना ऐंशी जागा लढलो, ऐंशी ऐंशी फक्त ऐंशी. अजित दादा नसते तो हमारे भी सौ एम एल रहते थे. हे मागून एंट्री झाली म्हणून प्रॉब्लेम झाला. शेवटी वरची ऍडजस्टमेंट आहे. पण आमच्या बाबासाहेबांनी असं केलं ना, असं इधर हात लगा दिया तो काम बच गया. ऐंशी जागा लढून आमचे साठ आमदार निवडून आले, सात खासदार निवडून आले. लोक सांगायचे आता शिंदे साहेब फुटले आहे, पुन्हा लोक निवडून येत नाही. हा शिवसेनेचा इतिहास आहे. अरे आम्ही शिवसेनेमध्ये.